तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज सौफेर घडामोडी जमीन फसवणूक प्रकरणात निपाणीतील चौके जंतर मिरज येथील एकाचा समावेश पाच जणांना हिडलगा का कारागृहात रवानगी शिपूर तालुका हुकेरी हद्दीतील दोन एकर तीस गुंठे जमीन आपल्या नावे असल्याचं भासून त्या जमिनीची परस्पर विक्री करण्याचा प्रयत्न सुरू केला होता परिणामी या जमिनीसाठी ग्राहक शोधून त्यांच्याकडील पंचवीस लाख रुपये आगाऊ घेऊन खरेदीला टाळाटाळ केली जात होती या प्रकाराचा मूळ मालकाला सुकावा लागताच या फसवणूक प्रकरणाची फिर्याद संकेश्वर पोलिसात देण्यात आली या प्रकरणाचा पोलिसांनी छडा लावून प्रकरणातील मुख्य सूत्रधारकासह हो, पाच जणांवर गुन्हा दाखल करून त्यांची हिरलगा का कारागृहात रवानगी केली अशरफ मकबूल सणती राहणार मिरज शैलेश संभाजी बोतले मुद्दापीर रियाज अहमद शेख अण्णाचे बुर्प बबन वसंत भोसले व गजानन किल्लेदार सर्व राहणार निपाणी अशी या प्रकरणातील आरोपींची नावे आहेत या पाच जणांवर फसवणुकीचा गुन्हा दाखल करून त्यांची हिडलका कारागृहात रवानगी करण्यात आली या घटनेसंदर्भात समजलेली अधिक माहिती अशी की सुधीर कुमार सालियान राहणार बेळगाव यांच्या मालकीचे शिपूर हद्दीत दोन एकर तीस कुंटे जमीन आहे सदर जमीन आरोपी अशरफ मकबूल सणदी यांनी सुधीर कुमार सालियान मीच असल्याची बनावट कागदपत्रे तयार केली होती मुद्दाफीर हा अश्रफचे नाव धारण करून एजंट असल्याचं भासून या दोघांनी मालक व एजंट अशी भूमिका पटवून देऊन संकेश्वर येथील वस्तवाडी नामक व्यक्तीला गाठून कमी किमतीत जमीन आहे ही जमीन विक्री करत आहोत असं सांगितलं यावेळी बस्तवाडी यांनी सदर जमिनीची पाहणी करून व कमी किमतीत जमीन विकत असल्यामुळे जमीन घेण्याचं ठरवून पंचवीस लाख रुपये आगाऊ अश्रप व मुद्दाफीर यांच्याकडे दिली काही दिवसानंतर जमिनीची खरेदी करण्यासाठी बस्तवाडी यांनी प्रयत्न सुरू केले पण अश्रफ व मुद्दाफिर यांनी खरेदी कामासाठी टाळाटाळ सुरू केली दरम्यान बस्तवाडी यांनी सदर जमीन कुपनलिका खोदण्यासाठी प्रयत्न सुरू केला याचवेळी शेजारी असणाऱ्या शेतकऱ्यांनी बस्तवाडी यांना आपण ही जमीन खरेदी केला का अशी विचारणा केली बस्तवाडी यांचा होकार येताच त्या शेतकऱ्यांनी सालियान यांच्याशी फोनद्वारे जमीन विक्री केल्याची चौकशी केली यावर सालियान यांनी आपण जमीन विक्री केली नसल्याचं स्पष्ट केलं याचवेळी जमिनीचे मूळ मालक सुधीर कुमार सालियान व बस्तवाडी यांची चर्चा होताच जमिनीच्या विक्री प्रकरणात फसवणूक झाल्याचं लक्षात आलं यावर सालियान यांनी संकेश्वर पोलिसात जमीन फसवणूक प्रकरणी फिर्याद दाखल केली या फिर्यादीची गंभीर दखल घेत पोलीस निरीक्षक एस एम आऊची यांनी संशयित आरोपींना ताब्यात घेऊन त्यांची कसून चौकशी केली असता बनावट कागदपत्रे तयार करून सदर जमीन विक्री करण्याचा प्रयत्न केला असल्याचे कबुलीतून स्पष्ट केलं सदर पाच जणांवर गुन्हा दाखल करून त्यांची हिडलका कारागृहात रवानगी करण्यात आली आहे या प्रकरणात आणखीन काही जण सहभागी असल्याचं स्पष्ट झालं आहे त्यांचाही तपास सुरू असल्याची माहिती पोलीस निरीक्षक एस एम आवची यांनी दिली आहे या कारवाईमुळे बेकायदा व्यवसाय करणाऱ्यांची धाबे तणानले आहेत चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा